बनवायचे. ही शेंगदाणे ती तळून घेतलेली, ही फरसाण आहे. हे का नाही उडदाचे पापड आहेत, पाच पापड घेतलेले आहेत आपण. त्याला मस्त असं चिरून घ्यायचं. हे कांदा कोथिंबीर टाकलेले आहे आपण. हे बघा टमाटर टाकले, याच्यात थोडंसं दही टाकून देऊ आपण. हे दही टाकलं, हे सॉस टाकू थोडासा. आता ह्याला मिक्स करू आपण चांगल्या प्रकारे. आता थोडासा चाट मसाला आणि घरचा मसाला आहे, थोडं थोडं टाकून देऊया. आता ह्याला पण मिक्स करूया. एकदम थोडंसं मीठ टाकून देऊया ह्याच्यात. ही बारीक शेव टाकून देऊया ह्याच्यात आपण. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीत आपली चाट तयार झाली. बारीक शेव टाकून देऊया ह्याच्यावर आपण. हा थोडासा कांदा, ही थोडीशी कोथिंबीर, एकदम तयार आहे.